ज्या घरातून राजाची वरात निघाली त्याच घरात त्याची अर्थी येईल असं कधीही त्याच्या घरच्यांना किंवा कोणालाही वाटलं नसेल. रघुवंशी आणि सोनम रघुवंशी यांचं जे कनेक्शन आहे ते बांगलादेशशी का लागतंय? बांगलादेशचा आणि यांचा काय संबंध? बांगलादेशचं का नाव जोडलं जातं यांच्यासोबत? चला पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये. बघा काय होईल काहीच सांगता येत नाही. मागचा व्हिडिओ जो आपण केला होता की इंदोरचं जे कपल आहे ते गायब झालेलं आणि त्यातला जो नवरा आहे तो सापडला आहे आणि त्याची बायको अजूनही सापडलेली नाही. आता ती का सापडली नाही, क कुठे आहे, काय झालं आहे तिच्यासोबत हे अजूनही कुणालाही कळालेलं नाही आहे. आता मुलाचं जे प्रेत आहे ते त्याच्या घरी दिलं आहे आणि त्यानंतर त्याची मौतसुद्धा आता झालेली आहे. आता या दोघांना शोधायला गेलेले सोनमचा भाऊ आणि राजाचा भाऊ. राजाचा भाऊ तरी राजाच्या प्रेताला घेऊन वापस आलेला, पण सोनमचा भाऊ अजूनही तिथेच आहे, तिची शोधाशोध करतोय. त्यांनी ते जिथे राजाचं प्रेत सापडलं त्याच्या जवळपास ह्यांनी स्वतः जाऊन पाहिलं की काय आहे, काय भेटतंय का क्लू. तर यांना एक जवळच असं पार्किंग सापडलं जे बंद आहे आणि तिथं अजिबात कोणी जात वगैरे नाही आणि तिथं बंदचा बोर्ड वगैरे असं काहीही लावलेलं नाही. मग त्यामुळं यांना असं वाटतंय की इथे काहीतरी झालं असावं. म्हणतोय की मी राजाचं जे अंतिम संस्कार आहेत ते करून परत जाणार आहे तिकडे. कारण आम्ही जेव्हा तिकडे चौकशी केली, जिथे राजाचं प्रेत सापडलं त्याच्या आजूबाजूला जेव्हा आम्ही चौकशी केली तेव्हा मला असं लक्षात आलं की तिथे अजून बरेचसे असे कपल आहेत जे बेपत्ता झालेले आहेत आणि तिथे बहुतेक अपहरण होतात किंवा मग खून मारले जातात लोक. तर मागे जे झालेलं ते त्यांना असं वाटते की तिथल्या काही लोकांकडून समजते की तिथे अपहरण होतात आणि ज्याचं कनेक्शन बांगलादेशची आहे आणि अपहरण करणारे अपहरण करून बांगलादेशला घेऊन जातात. आता त्यात त्यांनी आधी सोनमचं अपहरण केलं म्हणजे करणार, तेवढ्यात तो राजामध्ये आला असणार, मग त्याला मारून सोनमचं अपहरण केलं असं त्यांचं म्हणणं आहे. आता चौकशी तर भरपूर चालू आहे, पण अजूनही पत्ता काहीच लागलेला नाही आहे तिचा की नेमकं काय झालं आहे तिच्यासोबत. शोधाशोध केली, जे जिथे गाडी सापडली राजाच्या प्रेताजवळ एक व्हाईट टी शर्ट आणि जिथे त्यांची स्कूटी सोडलेली तिथे एक रेनकोट, बस बाकी काहीच तिचा अजून पत्ता नाही आहे. राजाचं मात्र सामान बरंच होतं तिथं, त्याचं वॉच, मोबाईल, काहीतरी एक डिस्क्रिप्शन होतं त्याच्याकडे औषधाचं असं. पण सोनमचं अजूनही काहीच सापडलेलं नाही आहे आणि तिचं जे कनेक्शन आहे ते बांगलादेशची ते खूप वेगळं आहे आणि तपासात पुढे काय घडेल आणि काय समोर येईल नक्की? बांगलादेशचं सत्य खरंच आहे का बरोबर की तिचं अपहरण झालं असेल आणि तिला बांगलादेशला वगैरे नेलं असेल? अजूनही काही कळत नाही. अजूनही आपल्याला पुढे अपडेट भेटले आपण नक्कीच अपडेट देऊ. तोपर्यंत जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, चॅनल सबस्क्राईब आणि व्हिडिओ जर हेल्पफुल वाटत असेल तर शेअर नक्की करा. Thank you.